नमस्कार, मी dnayanesh more. आज आपण महत्त्वाच्या दोन मुद्द्यावर बोलणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे ही जी मराठीची चळवळ आहे, जी मराठी अस्मितेला घेऊन महाराष्ट्रामध्ये सध्या अनेक ठिकाणी आंदोलन होत आहेत, तर हे एक आपण ज्याला म्हणू शकतो एक नैसर्गिक आहे की हे पूर्णतः राजकीय आहे, फॅब्रिकेटेड आहे, हे कुणीतरी त्यांच्या राजकीय हितासाठी निर्माण केलेली गोष्ट आहे की उत्स्फूर्तपणे लोक बाहेर येत आहेत, मराठी बाबतीतचं आपलं प्रेम, अस्मिता व्यक्त करतात. तर ते खरं आहे की खोटं आहे, तात्पुरतं आहे की यापुढे खरंच ही जी मुवमेंट आहे, चळवळ आहे, ती टिकून राहील, याबद्दल बोलणार आहोत. आणि दुसरं म्हणजे यातनं भाजपला किंवा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना थेट काही नुकसान होऊ शकतं. त्यामुळे पहिला मुद्दा म्हणजे आपण जर बघितलं तर एक चळवळ असते, एक मुवमेंट किंवा एक आंदोलन असतं. कधी कधी त्या आंदोलनाला कोणता चेहरा नसतो, तिथलचा मॅसेज, मॅसेंजर, मास या तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. जेव्हा लोक एकत्रित येऊन मोर्चा काढतात, आंदोलनं करतात कोणत्याच नेत्याविना, तेव्हा ती एका क्रांतीच्या दिशेने किंवा आपण ज्याला म्हणतो सामाजिक बदलाकडे वाटचाल असते. जेव्हा नेते लोकांना सांगतात, जे लोक मतदान करतात, मतदात्यांना सांगतात की ही तुमची समस्या आहे, ह्या समस्या तुम्हाला सतवतायत, विरोधक तुमच्यासोबत असं करतायत, म्हणजे सत्ताधारी म्हणा किंवा सरकार म्हणा, जेव्हा लोकांना सांगतं की ह्या तुमच्या समस्या आहेत, तेव्हा तो असतो बदल. पण जेव्हा लोकांना लोकांच्या समस्या कळतात, लोकांना लोकांचे मुद्दे कळतात, तर ती कुठेतरी क्रांती असते. आता यात कुणीही म्हटलं की हे हिंदुत्वासाठीचं राजकारण आहे, हे मराठीसाठीचं राजकारण आहे, हा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांनी BMCच्या दृष्टीने, भाजपने हा हिंदुत्व, हिंदी आणि पूर्ण देशावर एकछत्री अंमल करण्यासाठी किंवा एक मोनोलिथिक ॲडमिनिस्ट्रेशन चालवण्यासाठी त्यांचं हे एक वैचारिक धोरण आहे किंवा सांस्कृतिक दहशतवाद आहे, असे वेगवेगळे धोरणं जरी किंवा वेगवेगळे विचार जरी समोर येत असले तरी पण आपण एक गोष्ट विसरतोय की हे मराठी माणसाच्या एक मनामध्ये दडपलेली अस्मिता, एक डोक्यामध्ये काही दिवसापासून होत असलेल्या घटनांचा राग आहे. ही एक लोक चळवळ बनलेली आहे. ही काही एका नेत्यापुरती, एका पक्षापुरती किंवा एका ठराविक राजकीय विचारापुरती मर्यादित चळवळ नाही, तर ही एक दूरगामी आणि जिचे पाळंमुळं हे 2-3 वर्षातल्या ज्या घटना घडत आलेल्या आहेत, जसं की मराठी अस्मितेचा प्रश्न असेल, महाराष्ट्रातून जे उद्योग बाहेर गेले असे प्रश्न असतील, महाराष्ट्रामध्ये वाढती गुन्हेगारी असेल, परप्रांतीयांचं वाढतं वर्चस्व असेल, अशा एक नाही तर ह्या चळवळीला विविध कांगोरे आहेत. म्हणून ज्यांना हा फक्त भाषिक प्रश्न वाटतो त्यांच्यासाठी मला ही गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की मराठी माणसाला मुंबईत घर न मिळणं, मुंबईतली मराठी माणसाची घसरती टक्केवारी, म्हणजे आधी धर्माच्या आधारे, जातीच्या आधारे ज्या गोष्टी व्हायच्या ती एक भाषिक अस्पृश्यता मुंबईत दिसायला लागली होती. आपल्याच घरात आपणच पाहुण्यासारखं राहायचं, परवानगी मागायची, आपल्याच घरात बेघर होण्यासारखी सिच्युएशन काही दिवसाआधी मुंबईत झाली होती, महाराष्ट्रात होत होती. तर नेमक्या त्याच गोष्टी समोर आल्या आणि मुंबईत आजही पहिल्या क्रमांकाची भाषा ही मराठी आहे. त्याला बळ मिळालं राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रित येण्याचं. त्यामुळे ही एक लोकचळवळ आहे. उद्या आपण म्हणू असं की कुणी जर या चळवळीला नेताच नसेल तरी चळवळ थांबेल का? तर मला नाही वाटत ही चळवळ थांबेल. म्हणून भले याचा प्रभाव कमी होऊ शकतो, एखाद्या वेळेस याची व्याप्ती कमी होऊ शकते, पण आज 10 लोक बोलत आहेत, उद्या 20 लोक बोलतील आणि प्रमाण जर कमी झालं तर उद्या निदान 4-5 लोक ज्यांच्यावर या चळवळीचा हा प्रश्न त्यांना समजलेला आहे, याचे गंभीर परिणाम, भाषेवर होणारे परिणाम, महाराष्ट्रावर होणारे परिणाम ज्यांना कळले तर ते नक्कीच याबद्दल आवाज उठवतील. ही एक उत्स्फूर्त चळवळ आहे जिने महाराष्ट्रातील लोकांना किंवा ज्यांच्या भाषिक जाग त्यांना जागेवरून उठवलं आणि काहींना झोपेतून उठवायचा प्रयत्न ही चळवळ करते, तर ते सुद्धा काही दिवसांनी उठतील. आणि यामध्येच महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठा राजकीय स्पेस लपलेला आहे, जो विरोधकांचा आहे, महाराष्ट्र अस्मितेचा आहे, ज्याचा प्रभाव लोकसभेला दिसला होता, विधानसभेला दिसला, लिडरशिप होती. परंतु आता जर ठाकरे बंधूंनी त्या लिडरशिपचा, त्या पोकळीचा, त्या स्पेसचा जर फायदा घेतला तर नक्कीच महाराष्ट्रामध्ये ही एक नैसर्गिक चळवळ, ऑर्गॅनिक चळवळ, अस्मितेला धरून असलेली, लोकांमध्ये तयार झालेली चळवळ, ठाकरे बंधूंचा करिश्मा, महाराष्ट्रामध्ये विरोधकांच्या राजकारणात असलेली स्पेस, या सगळ्या 2-3 गोष्टींचा विचार केला तर ही चळवळ पुढे जाऊ शकते. धन्यवाद.